बारामतीकरांचे मानसपुत्र जितेंद्र आव्हाड उर्फ जितुद्दीन आव्हाड यांनी काल मनुस्मृती जाळत असताना विश्वनायक विश्वमानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडलेला आहे. संपूर्ण संविधान जनावरती चालणाऱ्या या देशामधील लोकांचा हा अपमान आहे. सध्या हे जितुद्दीन आव्हाड सत्तेच्या बाहेर असल्याने ह्यांच्या जीवाची फार तडफड होत आहे. त्यामुळं अशा कृत्यातून ते Guinness Book of World Record करण्याच्या मानसिकतेत आहेत. माझी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि प्रकाश आंबेडकरांना विनंती की तुम्ही या गोष्टीची दखल घेतलेली पाहिजे. भारतीय जनता पार्टी पंढरपूर शहर जिल्हा कार्यकारिणी युवा मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आम्ही या जितेंद्र आव्हाडचा निषेध करतो. आमच्या महाराष्ट्रातील संतांनी अशा नालायक लोकांच्या करता अतिशय स्तुत्य असा अभंग लिहून ठेवलेला आहे. गाढवाचे ताने पालटते क्षणे क्षणे, तैसे अधमाचे गुण एकविध नाही मद, रूप वाढे तो तो नासे, तुका म्हणे भुंकते वेळी वेळ अवेळ याला न कळे. हा जितुद्दीन आव्हाड कायम महापुरुषांच्या नावाने भुंकत असतो आणि ह्याला धडा शिकवण्याकरता, याच्यावरती ॲट्रॉसिटी दाखल करण्याकरता आम्ही सर्व पदाधिकारी पंढरपूर शहर पोलीस स्टेशन येथे जात आहोत.